मित्र नमस्कार. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, संगीतकार, गीतकार, यूट्यूबच्या माध्यमातून त्यांचे अनेक गाणे असे फुले शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, देवांवरती आणि राष्ट्रावरती गीतं यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. असे कवी बहुआयामी या ठिकाणी आमच्या कंधारचेच नव्हे तर नांदेड जिल्ह्याच्या अनेक, महाराष्ट्राच्या अनेक संस्थानांनी त्यांना वेगवेगळे पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी झालेला आहे. असं बहुआयामी व्यक्तिमत्व आदरणीय madhav jadhav सर हे या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने त्यांचे प्रेरणादायी विचार या ठिकाणी प्रकट करणार आहेत.
तुमचा कार्यक्रम होता.
त्यांच्या माध्यमातून समता मराठी नेटवर्क या माध्यमातून मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. सर नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय भीम, जय अण्णा.
जय भीम, जय अण्णा, जय भारत. मित्रांनो, अतिशय लोकप्रिय अशा चॅनलमध्ये या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आपल्याला ओझरता का होईना प्रकाश टाकण्याची संधी माझे मित्र गायकवाड यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे हे कसे होते, काय होते, त्यांचं बहुआयामी व्यक्तिमत्व कसं होतं, या सगळ्या गुणांचा उहापोह आपल्याला करताना बराचसा कालावधी लागतो आहे. परंतु आपण पुसटशी अशी कल्पना अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित मी या ठिकाणी आपल्यासमोर सादर करतो आहे. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. अर्थात अण्णाभाऊ साठे यांचा जन्म जो आहे तो अतिशय मागास अशा अस्पृश्य अशा जमातीमध्ये, मातंगकुळामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील भाऊरावजी साठे हे होते आणि त्यांच्या आईचं नाव वालुका देवी. अशा प्रकारे त्यांच्या या जीवन प्रणालीचा हा याच्यामध्ये भाग होता. आणि म्हणून तुकाराम भाऊराव साठे, अण्णाभाऊ साठे यांचं मूळ नाव तुकाराम असंच होतं, परंतु तुकाराम हे वयाने मोठे आणि सगळ्यात वडील भाऊ म्हणून सर्वजण त्याला अण्णा अण्णा असं म्हणायचे आणि भाऊरावसुद्धा त्यांना अण्णाच म्हणायचे आणि आईसुद्धा अण्णाच म्हणायचे आणि सगळेच त्यांचा ते अण्णा हा शब्द एवढा रूढ झाला की त्यांनी आपल्या पूर्ण नावाला तुकाराम भाऊराव साठे असं नाव लिहिता त्यांनी अण्णाभाऊ साठे असं नाव लिहिलं आणि अशा प्रकारे त्यांच्या या नावाला अख्ख्या जगामध्ये फार मोठी प्रसिद्धी मिळाली. आणि म्हणूनच या ठिकाणी मित्रांनो, पहिल्यांदा आपण अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनक्रमामध्ये त्यांचं बालपण जर बघितलं की जेव्हा ते 7-8 वर्षाचे होते तेव्हा त्यांची आई भाऊरावांना म्हणाले की आपल्या तुकाला तुम्ही शाळेमध्ये पाठवा. शाळेमध्ये पाठवण्यासाठी, कारण त्यावेळेस तुकाराम हे भाऊरावजी साठे जे आहेत ते मुंबईला काम करायला जायचे, केलेली कमाई घरी पाठवायचे आणि कधीकधी गावाकडे येऊन या लेकरांची विचारपूस करायची. आणि मग त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे यांचं शिक्षण व्हावं अशा दोघांचीही आईवडिलांची इच्छा होती आणि म्हणून त्यांना पहिल्या वर्गामध्ये टाकण्याचा त्यांनी मानस केला, बेत केला. आणि हे केल्यानंतरसुद्धा पहिल्या वर्गामध्ये, कारण अण्णाभाऊ साठे एक सुरुवातीपासूनच लहानपणापासूनच अतिशय खोडकर होते आणि विशेष म्हणजे स्वाभिमानी व्यक्तिमत्व होतं. आणि मग अण्णाभाऊ साठे जेव्हा शाळेमध्ये गेल्यानंतर असा भाग झाला की अण्णाभाऊ साठे पहिल्या दिवशी शाळेत गेल्यानंतर आणि शिकवणारी जी लोकं होती ती सर्व सुवर्ण जातीतली होती आणि त्यामुळं या पोराने शिकू नये अशी तिथल्या शिक्षकांची ही इच्छा होती. आणि म्हणून त्यांनी शाळेत आल्याबरोबर त्याला विचारायला सुरुवात केली आणि मग त्याला मारायला सुरुवात केली. एवढंच नाही तर छडी वगैरे दुरून फेकून मारली आणि त्यामुळं अण्णाभाऊ साठेंना प्रचंड राग आला आणि मग त्यांनी बाहेर जाऊन एक दगड घेऊन शिक्षकांच्या डोक्यामध्ये त्यांनी दगड मारला आणि शाळेला त्यांनी त्या दिवसापासून अर्थात 1.5 दिवसच शाळा त्यांनी केली आणि अशा प्रकारे त्यांची ही शाळा जी आहे तिथे संपलेली आहे. आणि मग असं करत असताना भाऊराव साठेंनासुद्धा लेकराची काळजी वाटत होती, आईलासुद्धा लेकराची काळजी वाटत होती. मग आपण ह्या गावामध्ये आपण राहायचं नाही, कारण या प्रकरणामुळे गावातील जे कोणी मंडळी होती, सुवर्णाची मंडळी, त्यांनी अण्णाभाऊ साठेंवर त्यांनी हे असं करायला नको अशा प्रकारचा शब्द त्यांनी दिला. आणि मग त्या दिवसापासून अण्णाभाऊंनी असं ठरवलं की आपण या शाळेमध्ये शाळा आपल्याला शिकायची नाही, भावी जीवनाचं काहीही सार्थक होणार नाही. म्हणून त्यांनी मुंबईचा प्रवास करायला सुरुवात केली. आणि भाऊराव साठेंनीसुद्धा अण्णाभाऊ साठे यांनी गावावर न राहता तो आता आपल्यासोबत मुंबईला कामामध्ये असावं असं त्यांना वाटलं आणि मग ते मुंबईमध्ये प्रवासासाठी निघाले. प्रवास करताना मात्र अतिशय दयनीय अवस्था होती. पायी प्रवास करायचा होता आणि जवळपास 5-6 महिने त्यांना मुंबई गाठण्यासाठी गेली. आणि अशा प्रकारचं खडतर असं जीवन जगत असताना अण्णाभाऊ साठे यांनी विविध प्रकारची कामं मुंबईसारख्या शहरामध्ये करायला सुरुवात केली. कापड विकण्याचं काम एका व्यापाऱ्याकडे ते काम करायचे आणि मग ते व्यापार विकता विकता अनेक ठिकाणी मोठमोठ्या पाट्या त्यांना वाचायला मिळायच्या आणि पाट्या वाचताना ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, अक्षराची ओळख कशी होईल, या सगळ्या गोष्टीमधून त्यांनी खडू मिळत नसे तर आपल्या कोयल्याने कोळशाने त्यांनी आपली डांबर रोडला पाटी समजून त्यांनी हे लिहायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे त्यांचं शिक्षण जवळपास चौथीपर्यंत झालं आणि असा हा मोहरा या मुंबई शहरामध्ये अगदी गाजला. मुंबई शहरामध्ये अनेक त्यांनी कथा कादंबऱ्या तर लिहिल्याच, पण त्याचबरोबर त्यांनी पोवाडे लिहिले. पोवाडे का लिहिले? तर ते अगोदर कामगार चळवळीमध्ये काम करायचे आणि भांडवलदार आणि कामगार यांच्यामध्ये द्वंद्व व्हायचं आणि तेव्हा ते कॉम्रेड विचारसरणीचे अण्णाभाऊ साठे असल्यामुळं शेवटी ते या मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं काम करायचे आणि अशा प्रकारे हे काम केल्यानंतरच त्यांना न्याय कसा मिळवून देता येईल हे त्यांच्या डोक्यामध्ये होतं, म्हणून त्यांनी अनेक प्रकारची पोवाडे लिहिली आणि त्या ठिकाणी सर्व कामगारांना एकत्र करून कामगारांच्या विषयीची त्यांनी आपली दयनीय अवस्था या सरकारपुढे मांडण्याचं काम केलं. मराठी भाषेमध्ये 35 कादंबऱ्या लिहिल्या आणि त्याचबरोबर फकीरा ही जी कादंबरी आहे या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. आणि फक्त पुरस्कारच नाही तर या कादंबरीमधून चित्रपट निर्मितीसुद्धा झाली. त्यामुळे जनसामान्य माणसांमध्ये अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा कोरल्या गेलेली आहे हे आपल्याला सांगता येईल. म्हणजे एकूण 35 कादंबऱ्याच्या बरोबरच अण्णाभाऊ साठे यांनी लघुकथासंग्रह लिहिले. त्याच्यामध्ये 15 असे लघुकथासंग्रह, एक कथा नाही, कथासंग्रह आहेत, 15 कथासंग्रह त्यांनी लिहिले. आणि मी मागे बोलल्याप्रमाणे भारतीय 27 भाषांमध्ये त्यांच्या विविध पुस्तकांची हे ट्रान्सलेशन झालेलं आहे. आणि एवढंच नाही तर त्यांनी 15 पटकथा लिहिल्या आणि 10 पोवाडे आणि देशावरची गाणी. आणि विशेष म्हणजे त्यांनी अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या रशियामध्ये जे पोवाडा गायला तो छत्रपती शिवाजी महाराजांवरचा पोवाडा गायला आणि अख्ख्या जगाला छत्रपती शिवाजी महाराज काय होते, कसे होते ही सगळी माहिती अण्णाभाऊ साठे यांच्या या पोवाड्यातून झाली. अशा प्रकारे असा हा महान असा व्यक्ती आपल्या सर्वांना सुपरिचित आहे.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आपला वेळ डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी संक्षिप्त असा आढावा त्यांच्या जीवनकार्यावरती घेतलेला आहात. महामानवाचे प्रेरणादायी विचार या माध्यमातून या ठिकाणी समता मराठी नेटवर्क या माध्यमातून आपल्या या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्याला पुढील संगीतमय कार्याला सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय अण्णा, जय लहू.
जय जय अण्णा, जय.